अभिनेत्री प्राजक्ता माळीच्या नृत्याला आता विरोध करण्यात आलेला आहे. महाशिवरात्रीला प्राजक्ता माळी त्र्यंबकेश्वर मंदिराच्या प्रांगणामध्ये शिवार्पणमस्तू नृत्य सादर करणार होती. मात्र त्र्यंबकेश्वर देवस्थानाच्या माजी विश्वस्त ललिता शिंदे यांनी त्याला विरोध केलेला आहे. हे नृत्य मंदिर परंपरेच्या विरोधात असून चेंगराचेंगरीचाही धोका असल्याचा दावा त्यांनी केलेला आहे. आता पुरातत्व विभाग यावर नक्की काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. त्र्यंबकेश्वरमध्ये नृत्य नको नृत्याला विरोध करण्यात आलेला आहे. प्राजक्ता माळी ही शिवार्पणमस्तू हे नृत्य सादर करणार होती, मात्र हे नृत्य परंपरेच्या विरोधात असल्याचा दावा करण्यात आलेला आहे. माजी विश्वस्तांनी या नृत्याला विरोध केला असून यामुळे चेंगराचेंगरीसारखी परिस्थिती निर्माण होऊ शकते.
नमस्कार. तारखेला पर्वकाल आहे. तमाम भारतामधून जगभरातनं त्र्यंबकेश्वराच्या दर्शनासाठी लाखो भक्त त्र्यंबकेश्वरमध्ये दर्शनाला येणार आहे. महाशिवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते मी. आणि श्री त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टने दोन दिवसाचा महाशिवरात्री निमित्त कार्यक्रम आयोजित केलेले आहे. त्या कार्यक्रमामध्ये सव्वीस तारखेला ते एक कार्यक्रम पेपरच्या माध्यमातून कळालं की जी सिने अभिनेत्री आहे प्राजक्ता माळी यांचा काहीतरी कुठला तरी नृत्याचा कार्यक्रम ते ठेवणार आहेत. तर मला दोन शब्द असे सांगायचे आहेत की त्र्यंबकेश्वरच्या इतिहासाच्या म्हणजे त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टमध्ये आजपर्यंत इतिहासामध्ये असे कोणत्याही सेलिब्रिटींना घेऊन कुठलाही कार्यक्रम झालेला नाही आहे. ह्या परंपरा ट्रस्टी.